नमस्कार, मी क्षितिजा. Aapale Channel आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे पुन्हा एकदा मुळचंद मिलमध्ये, कारण मी म्हटल्याप्रमाणे आज तुमच्यासाठी ब्रायडल कलेक्शन घेऊन आलेले आहे. हा दुसरा व्हिडिओ आहे मुळचंदचा. आज आपण पाहणार आहोत नवरीसाठी लग्नासाठी लागणाऱ्या नऊवारी साड्या, तेही अगदी स्वस्त. इथे तर खूप छान नऊवारीवरती ऑफरसुद्धा आहे, आपण तीही जाणून घेऊयात. चला आता आपण शंकर सरांना भेटूयात. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, आपण सिंहगड रोडवरील मुळचंद मिलच्या नवा डिपार्टमेंटमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you. आपल्याकडे सर काय काय व्हरायटी आहेत नऊवारीमध्ये?
हां, नवरी मुलीसाठी लागणाऱ्या सर्व व्हरायटीज, जे की बनारस असेल, डिंडिगल असेल, बेंगलोर सिल्क असेल, कांजीवरम असेल, प्युअर सिल्क असेल, अशा अनेक भरपूर व्हरायटी आहेत.
वाव,
आणि त्यात माझ्याकडे एक रुपये शिलाई ऑफर पण आहे की जे की नवरीसाठी आपण ती साडी शिलाईमध्ये फ्रीमध्ये शिवून देतो साडीच्या प्राईसमध्ये.
बापरे, वा, साडी आपल्याला इथे फ्रीमध्ये शिवून मिळणार आहे. म्हणजे इथनं साडी घ्यायची आणि त्याची किंमत फक्त एक रुपया द्यायची शिलाईची.
हां,
सर आता मला एक रुपया शिलाईची साडी आहे ती दाखवा.
हो, हे पहा, ही साडी एक रुपये शिलाईमध्ये मिळते. हां, केवळ मिल रेटमध्ये दोन हजार एकशे पंचवीसला भेटते.
एम आर पी आहे.
याला म्हणायचं महू.
मस्त, म्हणजे एकदम फिफ्टी पर्सेंट ऑफ होऊन जातं.
हां, हा व्हरायटी आहे महू सिल्क.
ओके,
महू सिल्क म्हणजे एकदम सॉफ्ट आहे आणि हे पहा, हे काठपदरमध्ये मोडते.
हो, पदरही फार छान आहे.
याला कॉन्ट्रास्ट पल्लू वगैरे आहे. हे पहा, हा पदर आणि ब्लाऊज पीस पण येते याच्यात.
मस्त. ओके, याच्यात ब्लाऊज पीस, पदर पण किती छान आहे याचा.
हे पहा, डिझायनर ब्लाऊज आहे मस्त. हां,
आणि यातले कलर्स तर सांगा मला.
हे हे पहा, हा एक कलर आहे ब्ल्यू.
ओ, ह्या ब्लू आणि रेडचं कॉम्बिनेशन आहे.
त्याच्यानंतर हा हां आणि हा बॉटल ग्रीन आहे की नाही.
कोई काय सुंदर रंग आहे हा, मस्त.
हां, कॉपरची बॉर्डर याला वर्क आलेला आहे, काठपदराची बॉर्डर.
आणि ही प काठ पण फार सुंदर आहे,
आणि याच्यामध्ये पण असा कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, आहे की नाही.
पदर येणार आहे. हो, मस्त मस्त.
त्याच्यानंतर हा येल्लो मोरपंखी बॉर्डर आहे याला.
येल्लो आणि ब्लूचं कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसतं.
हे याच्यानंतर हा हा पण सुंदर चिंतामणी कलर, याला कॉन्ट्रास्ट गुलाबी पदर आलेला आहे, ब्लाऊज पीस पण याला आहे.
हो हो, मस्त. हम्म. नऊवारीमध्ये असंख्य कलर इथे अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. तुम्ही मुळचंदला एकदा नक्की भेट द्या, तुम्हाला त्याची प्रचंड व्हरायटी इथे बघायला मिळेल. आहे की नाही नऊवारी छान? कॉपरची काठ खूप सुंदर दिसते आणि शिवाय कॉन्ट्रास्ट पदर.
याची सुरुवात होते फक्त दोन हजार एकशे पंचेचाळीस पासून आणि शिलाई फक्त एक रुपये.
फ्री.
आता आपण बन बघूयात बनारसी शालू. शालू ॲक्च्युली ही खूप छान नऊवारी आहे.
हा बनारसी शालू अठ्ठावीसशे पन्नासला बसतो फक्त.
ओके, मस्त.
एक रुपये शिलाई ऑफर याला पण आहे.
आठ ओके,
एकदम सुंदर असं वर्क वगैरे येतं आणि कपडा सॉफ्ट आहे खूप.
सॉ खरंच खूप सॉफ्ट कपडा आहे.
हा पहा, हे ब्लाऊज पीस सॉफ्ट याला.
आणि ही बुट्टी आपल्याला पूर्ण साडीवर मिळणार आहे का?
हा, हे पण बुट्टी अशी पूर्ण साडीत असते.
पदर पण खूप, हा पदर आहे त्याचा आणि हा खूप सुंदर आहे.
हा एक
याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन, कलर व्हरायटीज खूप जास्त आहेत. कलर कॉम्बिनेशन तर प्रचंड जबरदस्त आहे.
हा हा पहा, चिंतामणी कलर आहे, रेड आहे, वाईन कलर आहे.
मस्त.
वाईनला कॉन्ट्रास्ट बॉर्डर पण आहे. अशा कॉन्ट्रास्ट पण बॉर्डर तुम्हाला मिळतील प्रत्येक व्हरायटीमध्ये.
हम्म, म्हणजे घेऊ तशी साडी आपण.
त्याच्या हा
हा, बनारसी नऊवारीमध्ये इथे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, तुम्ही पाहू शकता. नवरीला एकदम उठून दिसणारी ही साडी बनारसी आहे आणि तितकीच देखणी ही. आता आपण वळूयात नऊवारी पैठणीकडे. पैठणी ही सगळ्या मुलींना हवी असते आणि त्याच्यात नऊवारी म्हटलं की त्याची शानच वेगळी.
मध्ये हे बेंगलोर सिल्कमध्ये येईल व्हरायटी.
वाव,
हा येलो कलर आहे, हा ब्ल्यू कलर आहे, हा पिंक कलर आहे.
त्याच्यावर मोराची खूप छान ब्रॉड बॉर्डर आहे,
आणि याला कांजीवरम बॉर्डर म्हणतात. हां, याला चटई बॉर्डर म्हणतात.
कांजीवरम बॉर्डर. वा,
याला कॉन्ट्रास्ट पल्लू आहे ग्रीन कलरचा, वरती मोराची अशी सुंदर डिझाईन आहे आणि आतमध्ये ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस दिलेला आहे.
मस्त.
साडीला ह्या रंगाला शोभल असं कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन कलरची बॉर्डर पण आहे सुंदर. प्राइस आहे फक्त दोन हजार दोनशे पंचवीस.
जर तुम्हाला पैठणीवर खूप सुंदर मोर हवे असतील तर त्याचीही प्रचंड छान व्हरायटी इकडे अवेलेबल आहे आणि त्याच्या असंख्य प्रती आहेत इथे.
त्याच्यातलं एखादा पीस. ही मोराची पैठणी म्हणतात याला, गंधर्व पैठणी म्हणलं तरी चालतं. आणि याच्यावर सुंदर अशी चंद्रकोराची डिझाईन आलेली आहे.
हो, जी सध्या ट्रेंडमध्ये आहे.
ट्रेंडच चालू आहे चंद्रकोरचा.
हा,
आणि हे पहा, असा मस्तपैकी कॉपरचा पदर, त्याच्यावर सुंदर मोराची नक्षी आहे.
वा, खूपच सुंदर, खूपच सुंदर,
हा, आणि हा कलर पण खूप फ्रेश आहे. हे पहा, लेव्हेंडर कलरमध्ये हा येईल.
मस्त.
याच्यात असंख्य कलर्स आहेत आपल्याकडे. तुम्ही प्रत्यक्ष आला तर तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळेल. हे नॉर्मल वॉश तुम्ही यूज करू शकता, याला काही तो ड्रायक्लीनची गरज नाही आहे, काही नाही. एकदम नॉर्मल वॉशमध्ये यूज करू शकता आणि कलरची पूर्ण गॅरंटी आहे.
जी लोकांसाठी सुद्धा इथे आपल्याला साड्या मिळणार आहेत.
हे डिंडिगलमधून व्हरायटी आहे.
हो,
मिनिमम एक हजार पंचवीसपासून स्टार्ट आहे. त्याच्यानंतर मदुराई आहे, साडेतीन हजाराचे, तीन हजाराचे आहे आणि चार हजाराचे आहे.
वाव,
ठीक आहे.
खूपच सुंदर.
आणि कोइंबतूरमध्ये पण व्हरायटी आहे, जरी बॉर्डर आहे याला आणि लाईट वेट आहे.
हो, खूप छान. हो, आणि नेसल्यावर एकदम चापून चुपून बस.
लग्नाकार्यात नेसण्यासाठी एकदम सुंदर आहे, आजीला शोभायसारखं लग्नाकार्यात.
तसंच ही मोराची डिझाईन असलेली दिंडीगलची ही एक व्हरायटी आहे.
हम्म. हम्म.
त्याला शानदार असा पैठणीसारखा पदर येतो.
हम्म.
त्याच्यामध्ये असे असंख्य कलर आहेत. एक तत्पूर्वी मी व्हिडिओसाठी तुम्हाला दोन चार इथे दाखवू शकतो.
पदरही फार सुंदर आहे. हो.
आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही प्रत्यक्ष येऊन पाहू शकता. त्याच्यामध्ये असंख्य कलर मिळतील तुम्हाला.
या साड्यांचं मटेरियल फार छान मऊ आहे, नेसल्यावर एकदम चापून चोपून बसणार आहेत. आणि पदर तर इतका सुरेख आहे, अतिशय रेखीव पदर आहे यांचा. हजार ते चार हजार रुपयाच्या रेंजपर्यंत आपल्याला इथे ब्रँडेड कंपनीच्या मदुराई, कोईमतूर आणि दिंडीगलच्या प्रचंड सुंदर साड्या इथे बघायला मिळणार आहेत.
ब्रँडेड कंपनीची व्हरायटी दिंडीगल.
आणि याचं मटेरियल तर इतकं छान आणि सुंदर आहे की डेली पण आपण या वेअर करू शकतो.
ओके,
रेडीमेड साडीचं कमाल कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळतं. जर तुम्हाला फारच घाई असेल आणि इन्स्टंट साडी हवी असेल नऊवारी, तर इथे रेडीमेड नऊवारी साडीसुद्धा अवेलेबल आहे आणि त्याच्या अतिशय सुंदर सुंदर व्हरायटीसुद्धा.
रेडीमेड
हा ही बनारसी साडी आहे, नऊवारी साडी आहे आणि हा जो पॅटर्न आहे तो मस्तानी पॅटर्न आहे आणि तो अतिशय सुंदर दिसतो.
डिझायनर.
कुठल्याही नवरीला साजेसा असा हा पॅटर्न आहे आणि तो परिधान केल्यावर तर वाह, इतका सुंदर दिसतो.
आपल्याकडे आरीवर्कच्या पण साड्या आहेत, जे की याच्यावर मोराची डिझाईन असलेला आरीवर्क आहे आणि साडीला असं कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं सुंदर त्याला शोभल असं ते डिझायनर साड्या आहेत.
हो, खूपच सुंदर. खूप भाईच्या बाजूला ही डिझाईन येते आणि ही अत्यंत सुंदर दिसते.
हां,
हे पूर्ण आरीवर्क केलेलं आहे. त्याला धुतलं काही केलं तरी काही होत नाही, तर ड्युरेबल आहे. मोराची खूप छान डिझाईन आरीवर्कनी याच्या साडीवरती केलेली आहे, ब्लाऊजवरती. इतका सुंदर आणि भरीव ब्राउ ब्लाऊज आपल्याला या साडीवर मिळतो. या साडीची मार्केट प्राइस आहे सोळा हजार रुपये आणि आपल्याला ती मुळचंद मिलमध्ये मिळणार आहे अगदी फिफ्टी पर्सेंट ऑफ, म्हणजे आठच हजार रुपयाला ही साडी आपल्याला इथे मिळणार आहे आणि ती ही इतक्या सुंदर पॅटर्नमध्ये. तुम्ही बघू शकता काय सुंदर साडी आहे. ही सगळी बुट्टी तुम्हाला ऑल ओव्हर साडीला मिळणार आहे आणि हा साडीचा पदर आहे की नाही छान.
पदर.
याला इतकी छान आणि ब्रॉड अशी चटई बॉर्डर मिळते आणि ती अतिशय सुंदर दिसते. आणि मोराचं डिझाईन तर आहा हा एकच नंबर. यामध्ये आपल्याला खूप साऱ्या कलर व्हरायटीजही आहेत, त्यासाठी तुम्हाला मुळचंद मिलमध्ये यावं लागेल आणि सगळ्या कलर व्हरायटीज बघाव्या लागतील कारण त्या अतिशय सुंदर आहेत.
लग्नासाठी आपल्याला देण्या घेण्यासाठी बस्त्यासाठी ज्या साड्या आहेत ना, त्यात आपल्याकडे कमीत कमी दोनशे ऐंशीपासून रेंज सुरू आहे. हे बघूया, हे बघू शकता तुम्ही.
मस्त मस्त.
हे पहा, हे
देण्या घेण्याच्या साड्याची पण खूप छान व्हरायटी अवेलेबल आहे इथे.
साडेतीनशे, पाचशे, सहाशे, आठशे, सहाशे पंचवीस, एक एक हजार पंच्याहत्तर, सहाशे पंचवीस,
मस्त, वा, दोनशे ऐंशी ते दीड हजारापर्यंत देण्या घेण्याच्या नऊवारी साड्यांचे कमाल कलेक्शन इथे आहे. या प्रिंटेड आहेत आणि तुम्ही येऊन त्या घेऊ शकता. आता मऊ सिल्क मधल्या नऊवारी साडी बघूयात. त्याचीही कमाल रेंज आणि कमाल आकर्षक पॅटर्न इथे अवेलेबल आहेत. त्यातलेच हे काही आहेत. बर,
सातशे पन्नास, एक हजार पंच्याण्णव आणि तेराशे पन्नास.
ओके.
मऊ सिल्क.
मऊ सिल्कच्या साड्या आहेत या. कॉन्ट्रास्ट डिझाईन असते प्रत्येकाची.
पदर पदर आहे,
खूप छान पदरही येतो. काटही याचा खूप सुंदर आहे.
पल्लू.
नेसल्यावर छान चापून बसते. सातशे पासून तर तेराशे पर्यंत या सेगमेंटमध्ये तुम्हाला नऊवारी पाहायला मिळणार आहे. ही तुम्ही देण्या घेण्यासाठी सुद्धा वापरू शकता. या साड्या खूपच छान आहेत. त्याचं फॅब्रिक खूप सॉफ्ट आहे. तुम्ही बस्त्यासाठी सुद्धा या साड्या वापरू शकता. खरंच खूप सुंदर पॅटर्न आहे. आजीबाई नाराज होऊ नका, तुमच्यासाठी सुद्धा कमाल इरकल साडी इकडे आहे आणि तीही सातशे पंचवीस मध्ये फक्त.
आपल्याकडे प्रिंटेडमध्ये पण कॉटनमध्ये दोन व्हरायटी आहेत, एक इचलकरंजी कॉटन आणि हे मुंबई प्रिंटेड कॉटन. हे आजीसाठी लाईट वेटमध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी याच्यातले कलर्स वगैरे मिळतील. प्राईज सातशे पंच्याहत्तरपासून आहे दोन्हीची पण.
आजीसाठी लाईट वेट इचलकरंजी फॅब्रिकमध्ये इचलकरंजी कॉटनमध्ये सुंदर नऊवारी इथे आहे आणि प्राइस आहे फक्त सातशे पंच्याहत्तर रुपये. यामध्ये आपल्याला प्लेनही बघायला मिळणार आहे आणि प्रिंटेड आहे. प्लेनही छान दिसते आणि प्रिंटेड आहे. साडी उघडल्यानंतर त्याचा पदरही अतिशय सुंदर दिसतो. हा गाला बॉर्डरचा पदर आहे आणि हा नेसल्यावरती खूप सुंदर दिसणार आहे. वेल्वेटची नऊवारी शोधताय का? तीही इथे आहे आणि किंमत सुरू होते फक्त चार हजार रुपयापासून. आहे की नाही छान? वेल्वेट साडी आवडली का? प्राइस आहे सोळा हजार. हा नाही नाही, फक्त चार हजार. सोळा हजार आहे बाहेर, मुळचंदमध्ये फक्त चार हजाराला.
नऊवारच्या असंख्य व्हरायटी आपल्याकडे मिनिमम तीनशे पंचवीसपासून ते अगदी दहा हजारापर्यंतच्या अशा अनेक विविध प्रकारच्या नामवंत ब्रँडेड दिंडीगल, मदुराई असेल, बेंगलोर सिल्क असेल, बनारस सिल्क असेल, अशा असंख्य व्हरायटी आपल्याला पाहू तुम्ही माझ्या मागे पाहू शकता. अशा असंख्य व्हरायटी इथे तुम्हाला पाहायला मिळतील. बेंगलोर सिल्क असेल, काठपदर असेल, मालेगाव असेल, दिंडीगल असेल, इरकल असेल, परत बनारस असेल, मऊ काठपदर असेल, अशा असंख्य व्हरायटी आपल्याला पाहायला मिळतील तुम्हाला.